चिंचपाडा जवळ भीषण अपघात, वृद्धाचा मृत्यू, चौघे गंभीर. नवापूर विसरवाडी महामार्गावर 8 मे रोजी न्यू मनोहर हॉटेलजवळ एक भीषण अपघात झालाय. भरधाव वेगात असलेल्या पिकअप व्हॅन MH 41 AU ने सारवट येथील चिंचपाडा येथे जात असलेल्या दुचाकी GJ 19 J 2097ला मागून जोरदार धडक दिली. या धडकेमुळे दोन्ही वाहने रस्त्याच्या खाली खड्ड्यात फेकले गेले. या अपघातात 5 जण गंभीर जखमी झाले. जखमींना तातडीने रुग्णवाहिकेच्या मदतीने विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान रूपसिंग पोचल्या वसावे, वय 70, राहणार चिचपाडा यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. अपघातातील अन्य जखमी आत्माराम शिवराम वसावे, राहणार चिंचपाडा, महेश शिवराज वाघ, राहणार टेबे सटाणा, अरुण दादाजी सोनवणे, राहणार महाड आणि लोकेश लक्ष्मण अहिरे, राहणार नामपूर बागलाण यांना विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचारानंतर पुढील उपचारासाठी नंदुरबार येथील जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. लोकशाही हक्क न्यूज चॅनेलसाठी जयेश वाणी, विसरवाडी.